श्री स्वामी समर्थ. न खाई भोगी तो सदा रोगी अशी एक म्हण प्रचलित आहे. भोगीची भाजी आपण जर खाल्ली नाही तर आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने फायदे मिळणार नाहीत असा याचा थोडक्यात अर्थ आहे. म्हणजे भोगीच्या दिवशी आपण मिक्स भाजी बनवत असतो, ज्याला आपण खेंगट म्हणत असतो, तर ही भाजी ही प्रत्येकाने खायलाच हवी. परंतु लक्षात ठेवा, भोगीच्या दिवशी आपल्याला काही भाज्या आहेत ज्या चुकूनही बनवायच्या नाहीत आणि खायच्या नाहीत, अन्यथा देवता नाराज होतात. आपल्या इष्टदेवता ज्या आहेत किंवा आपली कुलदेवी असेल, लक्ष्मी माता असेल तर त्यांचे दोष आपल्याला लागू शकतात. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर भोगीच्या भाजीमध्ये काही भाज्या बनवणे हे कटाक्षाने टाळायचे आहे, अन्यथा याचा आपल्याला आयुष्यभर परिणाम जो आहे तर तो भोगावा लागत असतो. अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या भोगीच्या भाजीमध्ये चुकूनही बनवू नयेत? त्याचप्रमाणे या दिवशी भोगी दिली जाते, तर भोगी देणे म्हणजे काय, ती कशी द्यावी, कोणाला द्यावी, ही सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मकर संक्रांतीचा जो सण आहे तर तो तीन दिवसांचा सण मानला जातो. पहिला दिवस असतो तो म्हणजे भोगीचा दिवस, दुसरा दिवस मकर संक्रांत आणि तिसरा दिवस हा किंक्रांत. आता भोगीचा जो दिवस आहे तर याचा अर्थ काय होतो, या सणाला एवढे महत्त्व का आहे, या दिवसाचे महत्त्व काय आहे? तर भोगी या शब्दाचाच अर्थ असा होतो की उपभोग घेणारा. निसर्गाने आपल्याला जे काही दिलं आहे तर त्याचा आपल्याला पुरेपूर उपभोग जो आहे तर तो घ्यायचा आहे. भोगीच्या दिवशी भगवान इंद्रदेवांना आळवले जाते, त्यांना स्मरून पूजा केली जाते. असे म्हटले जाते की इंद्रांनी पृथ्वीवरती अमाप पीक यावे म्हणून प्रार्थना केली होती आणि त्यामुळे आजही शेतामधून तयार होणाऱ्या पिकांवरती सर्वजण भूक भागवत असतात आणि हे चक्र अविरतपणे सुरू राहावे म्हणून भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. तर या दिवशी आपण तीळ लावलेली भाकरी जी आहे तर ती बनवत असतो. ही भाकरी जी आहे तर ती बाजरीची बनवली जाते, त्याला तीळ लावले जातात आणि एकत्र भाज्या म्हणजे ज्याला आपण खेंगट म्हणतो तर ते बनवलं जातं आणि हे खाण्याची या दिवशी परंपरा आहे. वर्षभर आपण जरी घरामध्ये चपाती बनवत असलो तरीसुद्धा भोगीच्या दिवशी आपल्याला तीळ लावलेली बाजरीची भाकरीच बनवायची आहे आणि मिक्स भाज्या ज्या आहेत तर त्या बनवायच्या आहेत. वर्षभर बळीराजा जो आहे तर तो आपल्या शेतातून अशीच पिके पिकवीत राहावो आणि पृथ्वीवरील मानवाची व प्राण्यांची भूक भागावी अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. या दिवशी सर्व शेंगभाज्या म्हणजे पावटा असेल, घेवडा असेल, वाटाणा असेल, तर अशा ज्या ज्या शेंगभाज्या आहेत तर त्या भाज्या, त्याचप्रमाणे वांगी, बटाटा, त्यामध्ये काही जण मेथीची भाजीसुद्धा घालतात. तर अशा आपल्याला ज्या ज्या भाज्या अवेलेबल होतात, हरभरे जे ओले आहेत तर ते घातले जातात. तर अशा जेवढ्या भाज्या आपल्याला मिळतील तर त्या सर्व भाज्या एकत्र केल्या जातात आणि यामध्ये तीळ जे आहेत किंवा तिळाचं कूट तर हे सुद्धा टाकलं जातं आणि अशी ही एकत्र भाजी ज्याला आपण खेंगट म्हणतो तर ती बनवली जाते. मकर संक्रांतीच्या अगोदरचा हा दिवस असतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा दिवस जो आहे तर तो साजरा करायचा असतो. तामिळनाडूमध्ये हा सण भोगी पोंगल तर पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. तसेच आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, जो आपण घरामध्ये स्वयंपाक बनवलेला आहे तर त्याचाच नैवेद्य जो आहे तर तो देवांना दाखवायचा असतो. गाईला सुद्धा आपल्याला घास जो आहे तर तो द्यायचा असतो. आता या दिवशी कोणत्या भाज्या ज्या आहेत तर त्या आपण चुकूनही खाऊ नयेत. तर बघा, भोगीचा जो दिवस आहे तर या दिवसाच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला गावाकडची संस्कृती आपल्याला देत असते. आपण जे पदार्थ खातो तर या पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा कामाला लागतो. संक्रांतीच्या वेळेला थंडी खूप असते आणि म्हणून गरमागरम पदार्थ आणि मिक्स भाज्या खाणे हे शरीरासाठी फायद्याचे फायद्याचे असते. तीळ जे आहेत किंवा बाजरी आहे तर यामध्ये उष्णता असते आणि ती उष्णता आपल्या शरीराला मिळत असते आणि आपल्या शरीराला ऊर्जा मिळत असते. म्हणून या दिवशी खास करून हे पदार्थ खाल्ले जातात. परंतु काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला अजिबात खायच्या नाहीत. आता भोगीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आता हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते, ज्यामुळे आपल्या शरीराची मनाची नकारात्मकता नष्ट होते. आणि तीळ जेव्हा आपण गरम पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेला त्या तिळातील तेल जे आहे तर त्या पाण्यामध्ये उतरते आणि थंडीच्या दिवसामध्ये आपले शरीर जे आहे तर ते उलते. आणि जेव्हा आपण अशा पाण्याने स्नान करतो तर याचा आपल्या शरीराला फायदा होतो, आपले स्नायू जे आहेत तर ते मजबूत होतात, आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने याचे फायदे मिळत असतात. म्हणून आपल्याला स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये जास्त जरी काही टाकता नाही आलं तरी चिमूटभर हळद आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर उगवत्या सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू लाल चंदन टाकायचं आहे, अक्षता टाकायच्या आहेत, तीळ आवर्जून टाकायचे आहेत आणि आपल्याला त्यामध्ये एक लाल रंगाचं फूल किंवा कोणतंही फूल टाकून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. हे पाणी आपल्या पायावरती पडणार नाही किंवा आपल्याकडून ओलांडलं जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण आपली देवपूजा वगैरे करू शकतो. आता भोगीची जेव्हा आपण भाजी बनवणार आहोत तर अगोदर आपण जी भाकरी बनवणार तर काय करायचं, पहिली जी भाकरी असणार आहे तर ती आपल्याला गाईच्या नावाने बनवायची आहे. आपल्या आजूबाजूला किंवा घरी गाय असेल किंवा गोशाळेमध्ये जाणे जर आपल्याला शक्य असेल तर आवर्जून आपल्याला गाईला गोग्रास द्यायचा आहे. त्यामुळे अगदी छोटीशी भाकरी गाईसाठी बनवायची आहे. पहिली पोळी गाईला असं म्हटलं जातं, म्हणून पहिली भाकरी गाईसाठी बनवायची आहे. त्याला सुद्धा आपल्याला तीळ जे आहेत तर ते लावायचे आहेत.
परंतु यावेळची जी भोगी आहे तर ती सोमवारी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला काळ्या तिळाचा वापर जो आहे तर तो करता येणार नाही. आपल्याला पांढरे तीळ जे आहेत तर तेच लावायचे आहेत आणि भाजीमध्ये सुद्धा जर आपण कूट घालतो तर ते कूट आपल्याला पांढऱ्या तिळाचंच घालायचं आहे, कारण सोमवारी काळे तीळ खाल्ले जात नाहीत, त्यामुळे आपल्याला काळ्या तिळाचा वापर या दिवशी करायचा नाही. तसेच अजून कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे नाहीत तर भोगीच्या दिवशी आपल्याला मांसाहार चुकूनही करायचा नाही. कांदा लसूण आपल्याला वर्ज्य करायचा आहे, भाजीमध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. या दिवशी मुळा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला खाता येत नाही. मसूर डाळ जी आहे तर ती सुद्धा खायची नाही. त्याचप्रमाणे अगोदर सांगितल्याप्रमाणे काळे तीळ आपल्याला खायचे नाहीत आणि उडीद डाळ सुद्धा खायची नाही, कारण भोगी सोमवारी आल्यामुळे सोमवारी काळे तीळ आणि उडीद डाळ जी आहे तर ती आपल्याला वर्ज्य करायची आहे. आता भोगीच्या दिवशी आपण जी काही मिक्स भाजी बनवणार आहोत तर या भाजीचा आणि भाकरीचा आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे देवाला आपल्याला भोग द्यायचा आहे. आता काय करायचं आहे, या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंघोळ न करता स्वयंपाक अजिबात बनवायचा नाही. आता देवाला आपण जेव्हा नैवेद्य दाखवणार त्यावेळेला एका ताटामध्ये आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य घ्यायचा आहे. देवापुढे नेहमीप्रमाणे आपल्याला पाण्याचं आपण मंडल तयार करत असतो चौकोनी, तर पाण्याचा चौकोन तयार करायचा आहे. त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवायचं, नैवेद्याभोवती तीन वेळेला पाणी फिरवायचं आणि तीन वेळेला पाणी फिरवताना नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी तर असं म्हणून हा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं की हा नैवेद्य दिवसभर तसाच ठेवला जातो, परंतु थोडा वेळ आपल्याला देवापुढे नैवेद्य ठेवायचा आहे. आपण जेव्हा एखाद्या माणसाला जेवायला घालतो तर ते ताट आपण तसंच ठेवतो का जास्त वेळ नाही, तर थोडा वेळ आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर उचलून तो आपण खाल्ला किंवा गाईला जरी दिला तरीसुद्धा चालतो. तर अशा प्रकारे देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर आपल्याला भोगीच्या दिवशी आपण जे काही अन्नपदार्थ बनवलेले आहेत तर ते आपल्याला खायचे आहेत. भोगीच्या दिवशी भोगी दिली जाते. भोगी देणे म्हणजे काय, तर एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलवायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, बसायला आसन द्यायचं आणि जे काय आपण भोगीच्या दिवशी बाजरीची तीळ लावलेली भाकरी बनवलेली असते, भाजी बनवलेली असते तर ते तिला जेवायला घालायचं. जर घरी कोणी येणार नसेल तर मग आपण काय करू शकतो, आपल्या शेजारी आजूबाजूला जे आहेत तर त्यांच्याकडे एका घरी किंवा पाच घरी ही जी भाकरी आहे, भाजी आहे तर ती देऊ शकतो. याला भोगी देणे असे म्हणतात. तर आपल्या शेतामध्ये जी काही पिके आहेत तर त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा भोगीचा दिवस जो आहे तर तो अशा प्रकारे साजरा केला जातो. त्यामुळे आवर्जून आपण या दिवशी एकमेकांच्या घरी भोगी जी आहे तर ती सुद्धा द्यायलाच हवी.